सालाबादाप्रमाणे यंदा आलेल्या नव्या तारखेनुसार दिनांक 13 मार्च 2025 रोजी म्हणजेच येत्या गुरुवारी आपल्याला होलिका दहन करायचं आहे. त्या रात्री घरून इतर पूजा साहित्य नेण्याबरोबरच म्हणजेच होळी पूजेसाठी जे जे साहित्य लागतं ते नेण्याबरोबरच कणकेचा एक दिवा न्यायला अजिबात विसरायचं नाहीये. हा दिवा नेण्यामागचं नेमकं काय कारण आहे, त्याबरोबरच आपल्याला होळीच्या दिवशी काय काय उपाय करता येतील, त्यामध्ये नोकरी, लग्न, पैसा, कर्ज किंवा घरामध्ये सुखशांती हवी असेल तर आपण या दिवसाचा वापर खूप चांगल्या पद्धतीने कसा करू शकतो, तर तेही मी तुम्हाला या व्हिडिओत सांगेल. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम नमो भगवते वासुदेवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. होळी सण मोठा नाही आनंदाला तोटा असं वर्णन आपण जवळपास सगळ्याच सणांच्या बाबतीत करत असतो. पण म्हणतात ना, सगळी सोंग आणता येतील पण पैशांचं सोंग काही आणता येत नाही. म्हणजेच काय, सगळी नाटकं आपण करू शकतो पण पैशांचं नाटक कुणालाही करता येत नाही की माझ्याजवळ खूप पैसे आहे. म्हणून आपण ऋण काढून म्हणजेच कर्ज काढून सण काही साजरे करत नाही. हे लक्षात घेऊनच आपल्या सणांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी ज्योतिषशास्त्राने होळीच्या निमित्ताने एक तोडगा सुचवला आहे, जेणेकरून आपण आर्थिक संकटातून मार्ग काढू शकू. तो उपाय कोणता त्याबद्दल आपण जाणून घेऊ. यंदा 13 मार्च 2025 रोजी म्हणजेच गुरुवारी रात्री आपल्याला होलिका दहन करायचं आहे. यंदाचं होलिका दहन थोडंसं उशिरा होईल, याचं कारण म्हणजे जवळपास रात्रीचे 11:15 11:30 वाजेपर्यंत तर भद्रा काळच आहे आणि भद्रा काळामध्ये काही होलिका दहन केलं जात नाही. म्हणून आपण रात्री 11:30 ते 12:30 1 वाजेपर्यंत कधीही होळी पेटवू शकतो आणि होळीचे जे काही उपाय असतात ते सुद्धा आपल्याला त्याच वेळेला करता येईल. तर दिव्याचा जो काही उपाय आहे तोही आपल्याला त्याच वेळेला करायचा आहे. बघा, सुखदुःख नफा तोटा प्रत्येकाच्याच आयुष्यात येतो, पण कधीकधी वाईट वेळ जास्त काळ आपली साथ सोडत नाही. अशा परिस्थितीमध्ये माणसाला धर्म, ज्योतिष, युक्त्या आणि उपायांचा अवलंब करावा लागतो. तुमच्यावर कर्जाचा भार असेल किंवा आर्थिक अडचणी असतील तर त्यातून मार्ग काढायला या तोडग्याचा उपयोग तुम्हाला नक्कीच होऊ शकेल. होळीच्या रात्री गव्हाच्या पिठाचा दिवा लावून होळीमध्ये तो अर्पण केल्यास कर्जाचे ओझे लवकर उतरते. याशिवाय हा उपाय आपल्या जीवनातील आर्थिक अडथळेसुद्धा दूर करतो. या उपायामुळे आपल्या शुभकार्यात ज्या काही अडचणी आपल्याला नेहमीच येत असतात तर त्या अडचणीसुद्धा दूर व्हायला मदत होते. तसेच आर्थिक संकटात सापडलेल्या लोकांसाठी हा उपाय तर खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतो. आता मी तुम्हाला या उपायाचा अगदी साधा सोपा विधी सांगते. आपल्याला काय करायचं आहे, एक दिवा होईल इतकं गव्हाचं पीठ मळून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मीठ वगैरे अजिबात टाकायचं नाहीये. अळणी पीठ मळून त्याचा दिवा तयार करून घ्यायचा. या दिव्यामध्ये एकतर तुम्ही एकेरी वात लावू शकता, दुहेरी वात लावली तरी चालेल किंवा फुलवात लावली तरी पण चालेल. या दिव्यामध्ये आपल्याला शक्य झालं तर मोहरीचंच तेल आपल्याला टाकायचं आहे. पण मोहरीचं तेल तुमच्याकडे नसेल तर खाद्यपदार्थ बनवण्यासाठी म्हणजे दररोजच्या स्वयंपाकासाठी आपण जे तेल वापरतो ना, जसं की कुणी शेंगदाणा तेल वापरत असेल, कुणी सूर्यफूल तेल वापरत असेल, कुणी सोयाबीन तेल वापरत असेल किंवा अन्य कोणतंही, तर ते तेल आपल्याला या दिव्यामध्ये टाकता येईल. फक्त ज्या तेलामध्ये आपण काही तळण वगैरे केलेलं असेल किंवा काही पदार्थ तळलेले असतील तर असं खरकटं तेल मुळीच वापरायचं नाही आहे. आता या दिव्यामध्ये म्हणजेच दिव्याच्या त्या तेलामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. अगदी 4-5 काळे तीळ तुम्ही टाकू शकता. थोडेसे कुंकू टाकायचे आणि अक्षता टाकायच्या. अक्षता म्हणजे काय? अखंड तांदूळ, अख्खे तांदूळ. बरेच जण तुकडा तांदूळ टाकू शकतात म्हणून आठवण करून दिली. त्यानंतर हा दिवा होळीमध्ये आपल्याला अर्पण करायचा आहे आणि अर्थातच दिवा पेटवून म्हणजे प्रज्वलित करून मगच तो होळीमध्ये टाकायचा आहे. टाकायचा आहे म्हणजे काही फेकायचं वगैरे नाही. जिथे होळी पेटवली जाते तर अलगद त्या होळीच्या अग्निपाशी तो दिवा आपण ठेवून द्यायचा. अग्निबरोबर तो दिवा तिच्यामध्ये समाविष्ट करून घेते. आपली आर्थिक स्थिती सुधारावी आणि कर्जाचे ओझे दूर व्हावे यासाठी आर्थिक प्राप्तीचे नवनवीन मार्ग आपल्याला सापडावेत अशी प्रार्थना करून आणि तो दिवा अर्पण करून आपल्याला लगेच घरी निघायचं आहे. मागे वळून अजिबात पाहायचं नाही. आता घरी येणार आणि त्यानंतर आपण हातपाय धुणार, हा आपला नित्यक्रम असतो होळीवरून आल्यावर. आणि यंदाची होळी तर थोडीशी लेट पेटवली जाईल, त्यामुळे आपली जेवणं वगैरे तर आटोपलेली असतील. मग आपण हातपाय धुतल्यानंतर लगेच झोपून जायचं आहे. होळीपासून सुरू केलेला हा उपाय सातत्याने आपण सुरू ठेवला आणि पुढे दर अमावस्येला जरी आपण करत राहिलो, जोपर्यंत आपल्याला पाहिजे तो उपायाचा गुण मिळत नाही किंवा रिझल्ट मिळत नाही तोपर्यंत आपण पुढे दर अमावस्येला किंवा पौर्णिमेला हा उपाय करत राहायचा. पण आता तुम्ही म्हणाल की आपण प्रत्येक पौर्णिमेला वगैरे पुढे काही तर होळी करणार नाही किंवा अमावस्येला पण होळी करण्याचा काही प्रश्नच येणार नाही, मग हा दिवा नेमका कुठे ठेवायचा किंवा कसा ठेवायचा? तर अशाच पद्धतीने तुम्ही पुढे अमावस्येला किंवा पौर्णिमेलाही कणकेचा दिवा बनवू शकता. फक्त तो तुम्हाला आड रस्त्याला ठेवायचा आहे किंवा जिथे 2-3 रस्ते एकत्रित येतात अशा ठिकाणी किंवा निर्जन स्थळी तुम्ही तो ठेवून दिला, फक्त दिवा प्रज्वलित करून तुम्ही तिथून निघालात की मागे वळून पाहायचं नाही, एवढं लक्षात ठेवायचं आणि घरी यायचं, हातपाय स्वच्छ धुवायचे. संध्याकाळच्या वेळेस तुम्ही हा उपाय करायचा आहे, जेव्हा सूर्य मावळतो ना तेव्हा. तर हा उपाय तुम्ही करत राहिल्यामुळे काय होईल, आर्थिक अडचणी दूर होतील आणि बऱ्याच जणांचा असा अनुभवसुद्धा आहे. होळीनिमित्त नोकरी मिळवण्यासाठी म्हणून काही तुम्हाला प्रभावी उपाय सांगते. बघा, होळीच्या दिवशी सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करा.
होळिका आपण सकाळीच रचलेली असते किंवा 10-15 दिवस अगोदरपासूनच होळी रचायला सुरुवात होते. त्यामुळे ज्या दिवशी होळी दहन आहे तर त्या दिवशी जिथे होळी रचलेली असेल तर तिथे जाऊन तुम्ही गंध, फुलं, हळदी कुंकू आणि नैवेद्य अर्पण करून येऊ शकता. कारण रात्री भरपूर उशीर होईल, तुमच्यापैकी कोणी जाईल तिथे किंवा कोणी जाणार नाही, तर दिवसा जाऊन तुम्ही तिथे गंध, फुलं, हळदी कुंकू आणि नैवेद्य अर्पण करून आलात तरीही चालेल. होळी प्रज्वलित झाल्यावर 7 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम श्रीये नमः, ओम श्रीम श्रीये नमः हा मंत्र जपत होळीची परिक्रमा करा. आता सकाळी तुम्ही भलेही गंध, फुलं, नैवेद्य अर्पण करून आला असाल तरी रात्री होळी प्रज्वलित झाली तिथे जाऊन तुम्ही 7 वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. एकतर ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम श्रीम श्रीये नमः. होळीच्या अग्नीमध्ये तुम्हाला 5 छोटे छोटे गुळाचे गोळे, म्हणजे घरूनच काय करायचं, थोडासा गूळ फोडून त्याच्या 5 छोट्या छोट्या गोळ्या तयार करून घ्यायच्या किंवा तुम्हाला जमलं तर गव्हाच्या पिठाचे आणि गुळाचे छोटे छोटे लाडू तुम्ही तयार करून न्या आणि ते होळीमध्ये अर्पण करा. याशिवाय आपल्याला लिंबू आणि हळदीचा सुद्धा उपाय करता येईल. होळीच्या दिवशी एक संपूर्ण लिंबू घेऊन त्याच्यावर हळद आणि कुंकू लावा आणि त्या लिंबाला नोकरी मिळण्याची प्रार्थना करून होळीच्या अग्नीमध्ये अर्पण करून द्या. हा उपाय केल्यानंतर लगेच घरी निघायचं, मागे वळून पाहायचं नाहीये. आणि जेव्हा तुम्ही ते लिंबू अर्पण करत असाल तेव्हा नोकरीमध्ये यश मिळवण्यासाठी म्हणून तुम्ही प्रार्थना करायची आहे होलिकेकडे. तर हा उपाय अतिशय फलदायी असतो. ज्यांचं लग्न जमत नाहीये किंवा ज्यांना शिक्षणामध्ये काही अडचणी येत आहेत त्यांनी काय करायचं, होळीच्या रात्री म्हणजेच होळी दहन जिथे होतं तिथे जाण्यापूर्वी घरूनच एक गव्हाच्या कणकेचा दिवा बनवून घ्यायचा. ही कणिक मळताना तिच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची किंवा तुम्ही विसरलात तर गव्हाच्या पिठाचा तो दिवा आपण तयार करून घेतो, त्याच्यामध्ये तूप भरायचं आणि त्या तुपावर चिमूटभर हळद टाकायची आणि तो दिवा होळीच्या ठिकाणी प्रज्वलित करून भगवान विष्णूंची प्रार्थना करायची. ओम ह्रीम श्रीम लक्ष्मी नारायणाय नमः. तुम्हाला शक्य झालं तर 108 वेळा हा मंत्र म्हणा किंवा 11 वेळा म्हणालात तरीही चालेल. आणि होळीपाशी तो दिवा तुम्हाला अर्पण करून द्यायचा आहे. आता ज्यांचे पैसे अडकलेले असतील किंवा ज्यांच्या घरामध्ये सुखशांती नाही आहे, पितृदोष वगैरे सांगितलेला असेल किंवा वाईट साईड स्वप्न तुम्हाला पडत असतील, अन्य काही अडचणी असतील तर त्यांनी काय करायचं, 7 शेण्या म्हणजेच 7 गोवऱ्या किंवा कोणी कोणी त्याला शेणकुटं असंही म्हणतं, तर छोट्या छोट्या 7 गोवऱ्या तुम्हाला होळीच्या अग्नीमध्ये टाकून द्यायच्या आहेत. पण अग्नीमध्ये टाकण्यापूर्वी त्या गोवऱ्यांवर तुम्हाला थोडं थोडं गाईचं तूप टाकायचं आहे. अगदी एक चमचाभर गाईचं तूप तुम्ही सर्व गोवऱ्या एकावर एक रचून त्याच्यावर ते तूप टाकलं आणि होळीमध्ये त्या गोवऱ्या अर्पण करून दिल्यात तरीही चालेल. आता होळीच्या राखेचा एक उपाय मी तुम्हाला सांगते. होळी पेटल्यानंतर दुसऱ्या दिवशी धुळवड असते आणि तेव्हाच आपल्याला ती होळीची राख घ्यायची आहे आणि होळीच्या राखेचा टिळा आपल्याला दिवसभर आपल्या कपाळावर लावून ठेवायचा आहे.
आणि ज्यांना पुढे म्हणजे होळीनंतर कधी नोकरीच्या वगैरे मुलाखतीसाठी जायचं असेल तर तुम्ही एक छोटासा त्या भस्माचा टिळा लावून गेलात तरी पण तुम्हाला नक्की नोकरी लागेल किंवा नोकरीमध्ये तुम्हाला या अगोदर ज्या अडचणी येत होत्या तर त्याही दूर होतील. तसेच होळीची राख आपण आपल्या घरामध्ये एका काचेच्या वाटीत ठेवली, तिच्यामध्ये थोडंसं खडे मीठ, मोहरी आणि हळद मिसळून ठेवली तर घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि आपल्या घराची आर्थिक प्रगती देखील होते. होळीच्या दिवशी हनुमान मंदिरात जाऊन हनुमान चालिसाचं पठण करा. हा उपाय पुरुष करू शकतात आणि महिलांना करायचा असेल तर घरच्या घरी तुम्ही हनुमान चालिसा म्हणू शकतात. महादेवाला तुम्ही या दिवशी बेलपत्र अर्पण करू शकता आणि ओम नमः शिवाय हा मंत्र 108 वेळा तुम्हाला जपायचा आहे. मंगळ ग्रहाची शांती करण्यासाठी म्हणून म्हणजे ज्यांना असं सांगितलेलं असेल की तुमच्या कुंडलीमध्ये मंगळ आहे, कडक मंगळ आहे, तर त्यांनी होळीच्या दिवशी गूळ आणि चणे दान करायचे आहेत गोरगरिबांना. त्याचबरोबर होळीच्या दिवशी तुम्हाला तुमच्या कपाळावर तूप आणि हळद एकत्रित मिसळून त्याचा गंध देखील लावता येईल. म्हणजे सर्वजण हे लावू शकता गंध, महिला, पुरुष, कुमार, कुमारिका, लहान बाळ सगळ्यांनाच हा गंध लावता येईल. होळीच्या रात्री ओम महालक्ष्मी नमो नमः हा जो मंत्र आहे तो 108 वेळा जो जप करेल त्याच्या घरामध्ये धनाची कधीही कमतरता राहणार नाही. आणि रात्री 12 वाजेच्या आत आपल्याला काय करायचं आहे, एका पाटावर लाल रंगाचा कपडा ठेवायचा आहे, त्याच्यावर एक मूठभर अखंड तांदूळ ठेवायचे आहे आणि या तांदळाची हळदी कुंकू वाहून पूजा करायची आहे. आणि हे तांदूळ आपल्याला होळीच्या दुसऱ्या दिवशी 12:30 वाजेच्या आत आपलं जिथे धन असतं किंवा जिथे आपण पैसे वगैरे ठेवतो तर त्या ठिकाणी ते गाठोडं ठेवून द्यायचं आहे. अमावस्या आली की हे तांदूळ आपण चिमण्यांना वगैरे किंवा पक्ष्यांना वगैरे घालून देऊ शकतो. यामुळे सुद्धा आपली आर्थिक स्थिती सुधारते. तर हे जे काही उपाय मी तुम्हाला सांगितले तर ते तुम्ही होळीच्या निमित्ताने अवश्य करा. आणि नोकरीबाबतचे जे काही उपाय सांगितले त्याबद्दल मी तुम्हाला हे सांगेल की या उपायांमुळे तुमचे अडथळे नक्की दूर होतील आणि उपायांसोबतच नोकरीच्या नवनवीन संधी शोधण्याचा सुद्धा तुम्ही प्रयत्न सुरू ठेवायचा आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ वेळात वेळ काढून पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. होळीच्या हार्दिक शुभेच्छा.